नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण PF खातेधारक किती वर्षांच्या सेवेनंतर pension घेऊ शकतात, जाणून घ्या EPFOचे नियम, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मित्रांनो, 1995मध्ये सुरू झालेली कर्मचारी pension योजना EPS ही एक सामाजिक सुरक्षा योजना आहे. ही योजना कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच EPFOद्वारे चालविली जाते, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांना pension सुविधा पुरविल्या जातात. 10 वर्षे काम करणे आवश्यक आहे. EPS pension योजनेचा लाभ फक्त त्या EPFO सदस्यांना उपलब्ध आहे ज्यांनी 10 वर्षे काम केले आहे आणि 10 वर्षे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेत योगदान दिले आहे. यासोबतच जर ग्राहकाचे वय 50 वर्षांपेक्षा जास्त असेल तर तो आपोआप pension मिळवण्याचा हक्कदार बनतो. तुम्ही अशा प्रकारे pension ची गणना करू शकता. जर तुम्ही EPFOचे सदस्य असाल आणि तुम्हाला EPS योजनेद्वारे pension ची गणना करायची असेल तर तुम्ही हे काम अगदी सहज करू शकता. pension ची रक्कम दोन गोष्टींवर अवलंबून असते. प्रथम, निवृत्तीवेतन योजनेसाठी तुम्ही किती दिवसांसाठी योगदान दिले आहे आणि निवृत्तीच्या 60 महिन्यांपूर्वी तुमचा सरासरी पगार किती होता. EPF वेबसाईटला भेट देऊन हे तपासा. यासाठी सर्वप्रथम EPFच्या अधिकृत वेबसाईट epfindia.gov.in ला भेट द्या आणि ऑनलाईन सेवेचा पर्याय निवडा. पुढे EDLI आणि pension कॅल्क्युलेटरचा पर्याय निवडा. हा पर्याय निवडण्यापूर्वी कॅल्क्युलेटर कसे वापरायचे ते जाणून घ्या. यानंतर EDLI आणि pension कॅल्क्युलेटरमध्ये विचारलेले सर्व तपशील प्रविष्ट करा आणि pension ची रक्कम शोधा. pension मध्ये वयाचा फरक पडतो. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी अंतर्गत EPS कर्मचारी pension योजना च्या सर्व सदस्यांनी किमान 10 वर्षे योगदान देणे आवश्यक आहे. तुम्ही 20 वर्षे किंवा त्याहून अधिक काळ योगदान दिल्यास तुम्हाला 2 वर्षांचा बोनस देखील मिळेल. जर तुम्ही 50 ते 58 वर्षांच्या दरम्यान निवृत्त झालात तर तुमची pension ची रक्कम कमी असेल, कारण व्याज 4% कमी असेल. त्याचवेळी जर तुम्ही 58 वर्षानंतर निवृत्त झालात तर तुम्हाला 60 वर्षे वयापर्यंत दरवर्षी 4% जास्त pension मिळेल. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.